राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच इंदौर मंडी व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 6 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज कांद्याची आवक ही बऱ्याच बाजार समितीमध्ये वाढलेली आहे. तर नेमके काय बाजारभाव लासलगाव येथे निघालेले आहेत, तसेच इंदौर मंडी हैदराबाद येथे आज कांद्याला काय भाव आहेत पाहूयात. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 615 वाहनांमधून अंदाजे 7320 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आलेली आहे. 500 रुपयापासून 1520 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांद्याला आज लासलगाव येथे बाजार निघालेला आहेत. सरासरी कांद्याचा भाव जर पाहिला तर 1050 रुपये क्विंटलला सरासरी कांदा लासलगाव येथे आज 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव 1 ते 1.5 रुपयांनी किलोमागे आज कमी झालेले आपल्याला दिसून येत आहे. तर इकडे इंदौर मंडी येथे आज आवक ही वाढलेली आहे. 65,000 ते 70,000 गोण्यांची आवक जवळपास इंदौर मंडी येथे आज आलेली होती. चाटण 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 300 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांद्याचे भाव 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर सुपर कांदे 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे 1000 ते 1150 रुपये 1125 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे जास्तीत जास्त कांदे हे विकलेले आहेत. इंदौर मंडी येथेही आज बाजारामध्ये 1 ते 1.5 रुपयांची मंदी बाजारामध्ये आज झालेली आहे. तर इकडे हैदराबाद येथील परिस्थिती आपण पाहूयात. हैदराबाद येथे आज 95 गाड्यांची आवक ही होती. संभाजीनगर अहिल्यानगर एरियातील एक दोन लॉट 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कोरडा 800 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डिस्कलर कांदा 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, आज हैदराबाद येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये काही बदल आज झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.